हॅलो मित्रांनो मित्रांनो Jasprit Bumrah आज सगळ्या बॉलरचा बाप आहे. असा कुठलाही बॅट्समन नाही ज्याला बुमराह आऊट करू शकत नाही आणि आज असा कुठलाही बॉलर नाही जो बुमराला चॅलेंज करू शकतो. बुमराह टीममध्ये असेल तर जिंकण्याची गॅरंटी. पण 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 इंडियाचे टेस्ट मॅचेसमधले टेस्ट मॅचेसमधले असे काही आकडेवारी आहेत, रेकॉर्ड्स आहेत, ज्याच्यावर तुमचा विश्वास बसणार नाही. जेव्हा जेव्हा बुमराह खेळलेला आहे तेव्हा तेव्हा Team India ने जास्त टेस्ट मॅचेस या हरल्या आहेत हरल्या आहेत आणि कमी टेस्ट मॅचेस या जिंकल्या आहेत. आणि जेव्हा जेव्हा बुमराह खेळलेला नाही, टीमच्या बाहेर होता, तेव्हा Team India ने जास्त टेस्ट मॅचेस जिंकले आहेत आणि कमी टेस्ट मॅचेस हरले आहेत. आता हे काय आहे? तुमचा विश्वास बसत नाही आहे ना? तर थांबा, आता रेकॉर्ड्स बघूयात. आता बघा, Jasprit Bumrahने जेव्हापासून डेब्यूट केलं आहे तेव्हापासून Team India ने सेवन्टी थ्री मॅचेस खेळलेल्या आहेत, त्र्याहत्तर मॅचेस खेळलेल्या आहेत. आता त्या त्र्याहत्तर मॅचेसमध्ये शेहेचाळीस मॅचेस बुमराह खेळला होता आणि सत्तावीस मॅचेस ट्वेंटी सेवन मॅचेसमध्ये बुमराह खेळला नव्हता, तो बाहेर होता. आता ज्या शेहेचाळीस मॅचेसमध्ये बुमराह खेळला त्या शेहेचाळीसपैकी वीस मॅचेस Team India ने जिंकल्या आणि बावीस मॅचेस बावीस मॅचेस हरल्या आहेत. म्हणजे जास्त मॅचेस हरल्या आहेत, कमी मॅचेस जिंकल्या आहेत. आणि ज्या सत्तावीस मॅचेसमध्ये बुमराह खेळला नव्हता, बाहेर होता, त्या सत्तावीसपैकी एकोणावीस मॅचेस एकोणावीस मॅचेस Team India ने जिंकलेल्या आहेत आणि फक्त पाच मॅचेस हरलेल्या आहेत, फक्त पाच मॅचेस हरलेल्या आहेत. म्हणजे जिंकण्याचं जे प्रमाण आहे, जिंकण्याचं जे पर्सेंटेज आहे ते खूप जास्त आहे. आता हे का बरं होत असेल? आता याच्यातलं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जेव्हा जेव्हा Jasprit Bumrah खेळतोय तेव्हा तो बॉलिंगमध्ये फक्त तोच चालतोय, तोच विकेट्स घेतो, तोच बेस्ट देतो, पण बाकीचे बॉलर्स परफॉर्मन्स देऊ शकत नाहीयेत, त्यांच्या विकेट्स येत नाहीयेत. आता तुम्ही इंग्लंडची सिरीज बघा. इंग्लंडच्या सिरीजमध्ये पहिल्या टेस्टमध्ये बुमराह खेळला, बुमराहनेच विकेट्स काढल्या, बाकी कोणताच बॉलर चालला नाही. सिराज चालला नाही, प्रसिद्ध कृष्णा चालला नाही, कोणीच चाललं नाही. पण सेकंड टेस्टमध्ये बुमराह खेळला नाही, सिराज पण चालला, आकाशदीप पण चालला, प्रसिद्धने पण चांगली बॉलिंग केली. आता बुमराह असताना नेमकी काय होतं बाकीच्या बॉलरना काही समजत नाही. ते काय प्रेशरमध्ये येत आहेत की मग ते कॅज्युअली खेळतात की रिलॅक्स खेळत आहेत की बुमराह आहे ना मग आपल्याला काही करायची गरज नाही, काय होतंय काही समजत नाही. ही आकडेवारी बघून मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, बुमराहला थर्ड टेस्ट मॅचमध्ये खेळवलं पाहिजे की नाही खेळवलं पाहिजे?